सकाळी व्हिडिओ केलेला, बरोबर आहे का?
हो.
आता आलो किती वाजता? 2 वाजले असतील.
होय, 2 वाजलेत.
आता 2 वाजले आणि त्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलेलं की भाज्या आपण मागतोय, भाज्या आपण मागतोय, भाज्या ते काही देणार म्हणजे त्या मुख्या जनावरांना कशाला मारताय? आम्ही पण खात होतो खरं, बंद केले, 1.5 वर्ष झाले.
बंद केले.
सगळं बंद केले.
खाणं शेवटी कसं आहे, खाणाऱ्या माणसाला कोण अडवू शकत नाही.
ते पण आहे.
ते पण आहे म्हणा.
तुमची इच्छा.
होय.
तुम्हाला अडवून आम्हाला पाप लागायचं. आणि मुख्या जनावरांना जेवढा जीव लावून तेवढा ते आपल्याला जीव लावतो.
हां.
मग बाहेर नेताना असली उड्या मारत गेली आणि जागेवर गेलो.
शांत झाली.
शांत हो.
तसं तुम्ही ज्यावेळेस बोललेला की मागच्या आठवड्यात बाजार नेणार आहेत विकायला, मग त्यावेळेस मला इतकं वाईट वाटलं होतं.
हा. <laughs> मग ते सिग्नल आहे, शाळा झालोय मी.
बरा झाली.
बरा झालोय बरा.
नमस्कार, Shrisha Nikam यूट्यूब चॅनलमध्ये मी श्रीषाची मम्मी तेजस्वी तुमचं स्वागत करते. तर आज आहे 15 ऑगस्ट म्हणजे स्वतंत्र दिन. नंतर श्रीषा आता स्कूलला चालली आहे आणि आत्ता वाजलेले आहे पहाटेचे 4. तर मी बरोबर 3 वाजता उठलेली, माझं तर आवरलेलं आहे. आता मी श्रीषाची सगळी तयारी करत आहे. श्रीषा आंघोळीला गेली आहे. तर मी तुम्हाला खरंच फिक्स टायमिंग सांगते की किती वाजलेत ते. तर 4 वाजून 10 मिनिटं झालेले आहेत. आणि आता श्रीषाची सगळी तयारी झाली की ते मी तुमच्याबरोबर शेअर करणारच आहे. आणि आज जे काही थोडं थोडं रुटीन आहे ते सुद्धा शेअर करणार आहे. त्याचबरोबर आपल्या रायबाची तब्येत कशी म्हणजे ठीक होते ते सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. कारण कालच्या व्हिडिओला खूपच कमेंट आले आणि खरंच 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 आपली यूट्यूब फॅमिली एवढी रायबाची काळजी घेते की बास, आम्हाला सुद्धा छान वाटतं आणि त्यामुळेच आम्ही त्या हुरपीने तुमच्याबरोबर सगळे व्हिडिओ शेअर करत असतो. तर चला, उशीर होतोय, मी श्रीषाचा आवरून घेते कारण तिची बस बरोबर 5 वाजता येणार आहे. तर तिला सोडायला पण गेलं पाहिजे कारण आज 6:30 वाजता त्यांच्या स्कूलमध्ये झेंडा फडकवला जाणार आहे. तर चला आवरूया. तर फायनली श्रीषाचं आवरलं आहे आणि आता किती वाजलेत पिल्लू?
4 वाजून 50.
2 मिनटं झालीत. आणि श्रीषाचा असा हा ड्रेस आहे आजचा 15 ऑगस्टचा. कारण श्रीषा स्टेजवरती काय म्हणणार आहे? राष्ट्रगीत वंदे मातरम, होय नाही? आणि कोणतं आहे का?
आणि स्वर्ग से सुंदर.
म्हणजे किती गाणे आहेत एकूण?
3.
3 गाणे आहेत श्रीषाची.
ती पण दोनदा म्हणायचं.
तर अशा 2 वेण्या पुढं, 2 वेण्या, एक वेणी मागच्या साईडला केले पिल्लू, एक वेणी गही पुढे हा, ह्या 2 वेण्या पुढं.
आणि एक आणि ही गाणं
<laughs> आणि हा असा ब्लेझर दिलेला आहे. श्रीषाने छान आवरला आहे. श्रीषा, पप्पांचा मोबाईल घे, बघूया किती वाजलेत. 4 वाजून 53 मिनिटं झालेली आहेत.
चला ना.
जाऊया की सरांना फोन करूया. चला तर आता श्रीषा बसमध्ये बसताना शेअर करूया. चालतंय? म्हणली नाहीस तू स्वतंत्र दिनाच्या.
स्वतंत्र दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
निघालोय.
श्रीषाला सोडायला चाललोय आणि एक सारखं पावसाने चालू केले.
रात्रीपासून पाऊस चालू आहे.
रात्रीपासून पाऊस चालू आहे आणि आमच्या इथे विजा सुद्धा होत होत्या.
अरे मॅडम
स्वीटी काय नाही ग, चल ओ या की बसमध्ये दाखवायला.
स्वेटी नाही येणार. कॅमेराच बंद होता आणि मी आपला एकटाच बोलत आलो, इथं आल्यावर कळालं. बरं मी काय आंघोळ केलेलं नाही. सकाळ सकाळी तुम्ही घ्या आमच्या गावातले ग्रामदैवत श्री ज्योतिर्लिंग मंदिर शेणे यांचे दर्शन. मॅडम जावा तुम्ही.
आणि त्याचबरोबर इथं काय होतं, आज इथं ध्वज फडकवला जातो आणि इथं सगळी आता शाळेची मुलं वगैरे येणार, हे सगळं भरतं.
इथं ध्वज फडकवला जातो.
फक्त हा पाऊस थांबला पाहिजे, नाहीतर मंदिरात कार्यक्रम आवरायला लागणार.
होय
तर इथं आमच्या ताईंनी असं आता पुसून घेतलंय पुढच्या, म्हणजे त्याच पूजा करतात. तर मी काय आज जात नाही आता पावलं उठवत. आणि हे ज्योतिबा मंदिर, इकडे विठू रुक्माई, इथं ज्योतिबा आणि या खांबाच्या पाठीमागे महादेवांची पिंड आहे. त्याचबरोबर इथं हनुमान आहेत आणि तिथं ज्ञानेश्वर माऊली. तर असं आमचं हे छान आणि सुंदर भव्य दिव्य मंदिर आहे गावचं. तर चला आता जाऊया. चला आता मी घरी जाते आणि सगळं आवरलं, रायबाजवळ जाताना तुमच्याबरोबर शेअर करते. आज पाऊस खरं नको असायला पाहिजे होता. आणि श्रीषा एवढ्या लवकर पहाटे पहाटे गेली स्कूलला. आवरलं का नाही? तर इथं आवरलेला आहे दुर्गाने आणि नेहाने. तर ह्यांचा डान्स कोणता आहे?
श्रावणात वेडी मन मोर नाचले.
हा, आणि कुणी बसवलाय का डान्स?
श्रीषाच्या मम्मी.
श्रीषाच्या मम्मीनं. <laughs> तर डान्स बसवलाय 2 दिवसात मुलींचा. आता कसा होईल तसा करतील, कारण त्यांच्या स्पर्धा असल्यामुळे. आणि हिचं नाव आहे नेहा आणि ही माझ्या जाऊबाईंची मुलगी दुर्गा. तर दोघींनी छान असं आवरले आणि आता दोघी जातील डान्स करायला. टाटा. छान डान्स करायचा काय, बेस्ट लक. आणि सकाळी समूच दाखवायची लक्षात नाही ग दुर्गा आपल्याला. समू पण आली आहे स्कूलमधून. आणि तुझी पर्स
स्कूलमध्ये सर
विसरली, असू दे आता उद्या, कारण आज काय.
नाही
आणि समू पण अशावरून गेली, पण सकाळी तिचं म्हणजे लक्षातच नाही शूट घ्यायचं. बाळा दुर्गाचा डान्स झालाय आता, तू जाणार आहेस तिकडं?
हो, जाणार आहे. कपडे भरून जा.
अगं तोपर्यंत संपल, जा. काय होतं तुला, युनिफॉर्मच आहे ना?
चालते मग चालले.
तर मी आता शेडमध्ये आली आहे. तर रायबाला होता त्या जाग्यावर आणले है ना हो.
होय.
आणि रायबाला मी आली तर फॅन्स भेटायला आलेले, कासेगावची होती.
हो लय लय लांबची होती काशीगावची होती.
म्हटलं व्हिडिओ येणार आहे काय, तर नाही बोलीत लाजतेत.
नाही खास खास काशीगावातलं म्हणजे इथं बघायला आले खास. मी त्याच विचारलं म्हणजे काय काम होतं काय नाही, म्हणजे आम्ही खास रायबालाच बघायला आलो. तर रायबाचा आता विषय सांगतो, रायबाच्या मम्मीचा विषय. रायबाच्या मम्मी आपण इथं बांधलेली ना.
हो,
तर मला अशी वैरण खात नव्हती
हो एकदम, आणि एकदम हडकुळीत झाली.
आणि एकदम 2-3 दिवसात का नाही एकदम अशीच दिसायला लागली. मग आज ठरवलं म्हटलं हिला बाहेरच बांधायची हाय त्या जागेवर. मग तिचं मॅट नेलं बाहेर, आधी सगळं आवरलं बाहेरचं.
हा
मग बाहेर नेताना का असली उड्या मारत गेली आणि जाग्यावर गेल्यावर जाशाल नव्ह म्हणजे इतका तिला आनंद झालेला, लय उड्या मारत होती.
शांत झाली.
म्हणजे तिला त्या जागेवर जाऊन तिथं कालची वैरण राहिली तिनं चाटून पुसून खाल्ली रायबाला बाहेर काढूसपर्यंत. मग
आणि रायबा आणि ती दोघे काय करत होते?
तिथं बसायची.
रायबा इथं बसायचं आणि त्याची मम्मी त्या तिथं बसायची, म्हणजे चिटकून.
होय. आणि आता बघ माझं कसं लक्ष जातं इकडं असं सारखं.
रायबा आजारी होता तर. होय, सारखं बाहेर जाते, स्पष्ट दिसतंय सगळं.
सगळ्यात महत्वाचा विषय काय झाला, आता इथं मारणार आम्ही नेट पांढरं. रायबा जाऊ आता रायबाला 24 तास काय आपण इथं बांधणार नाही, दिवसभर इथं आणि रात्रीचं तिथं मम्मीजवळ, मम्मीला तिथं ठेवणार.
फक्त दिवसा आणि रात्रीचं तिकडं. हो
आता रायबाचा आकडा आपण घेतलेला उकरून, प्रत्येक 4 दिवसाला असा उकरून घेतो मी, त्यात आपला पण व्यायाम होतो.
होय,
आणि रायबा आपला फ्रेश झालेला आहे, टेन्शन गेलंय, सगळ्यात महत्वाचं टेन्शन गेलंय. रायबा एकदम फ्रेश झाला, ओके. तरी पण 15 दिवस आम्ही रायबाला ताप देणार नाही, व्यायामला नेणार फक्त, चालवाय वगैरे छकड्याला चालवणार, असा रायबाचा आम्ही व्यायाम करणार आहे.
डॉक्टर येते तर म्हणजे बघायला रोज.
हा, आणि सगळ्यात महत्वाचा विषय, तिथनं जी गाडी जाते ती का नाही काय काय ती काय करते रे, रायबा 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 करत ओरडत जाते ती.
हो, ह्या रोडवरनं. आणि जे पुढं म्हणजे घर आहे, बंगला आहे, तर त्या बंगल्यातल्या म्हणजे दादांनी भाऊजींनी सांगितलं.
सांगितलं की अरे इथं नेट मार, काय होतंय म्हणजे रायबा हाक मारते म्हणून नाही, रायबा काय करतो मी पण बघितलं, आपल्या गाडीचा आवाज सेम आवाज आहे.
आणि बऱ्याच गाड्यांचा सेम आहे.
मग ती रायबाला वाटतं मी झालोय, मग बसल्याला उठतोय आणि ओरडत बसतोय, हा हा असं इथनं तोंड बाहेर काढतो असा, आणि असा तिथं नुसता आणि इकडं असं चालू असतं तिथं असा, म्हणजे मी दिसतोय का कुठं, आणि गाडी कुठली जायचं सोय नाही, गाडीचा आवाज ऐकला उठणार ना असा ओरडतोय.
हो हा, मी दिसतोय का? आपण त्या दिवशी बैला रात्रीचं कुत्री भांडायला लागलेली, कुत्री भुकायला लागली तर उठून उभा राहिलाय बघत, कशी भांडतेत काय भांडते तिथं.
आणि म्हणून रायबाला आता असा निर्णय घेतलाय, रायबाला दिवसभर इथं आणि संध्याकाळचा आईजवळ.
तसंच करायचं.
आणि फ्रेश पण झालाय, बाहेर बाहेर घेतलं होतं म्हणजे एकदम असा टवटवीत दिसायला लागलाय. आणि या जागेत काही आता म्हणतो ते दिशा बदलायची, तिकडे तोंड करायचं रायबा.
हो, कारण हे दक्षिणमुखी झालंय, हे पूर्व आहे.
हा, मग ती एक जरा शंका वाटते. आणि इथं पडत हे आपलं नेट मारणारच, कारण की यांना जाणारी हाका मारते ती, आणि त्यामुळे ती असं चलबिचल होते आणि त्याला विश्रांतीच मिळत नाही, सारखं उठते मग.
डिस्टर्ब होत. हो.
म्हणून तिथं आता डॉक्टर म्हणले 10-12 दिवस बाहेरच ठेवा व्यवस्थित दिवसपर्यंत. डॉक्टर सकाळी बोललेले आले, डॉक्टर म्हणले काही टेन्शन नाही आता, तर ताप पण चेक केला, 102 ताप आहे, त्यामुळे टेन्शन गेलेलं आहे आपलं. आता आज रिलॅक्स झालोय, आपल्या फॅमिलीबरोबर आपण शेअर करूया.
होय, चांगल्या गोष्टी. जसं की आज 15 ऑगस्ट आहे, तर आम्ही सकाळपासून थोडं थोडं शेअर करत आलोय. तर ही आमची राधुकली. ए राधा, ह्यांचं तर
आणि राधाचा विषय आता, राधाची गंमत बघा. ओ राधा, इथं जायची सोय नाही राधाजवळ, अशी सोडायला जायची दोघा.
आली खांद्यावर. <laughs>
हे बघ, हे राधा, हे राधा, आणि कशी ते अशी करत येते.
हो हो, काय तिथं म्हणजे तिचं कळना झालंय नक्की विषय काय आहे.
हा, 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 हा. तिला एक येऊ बाहेर खरं आता ना आता पाऊस पडला.
बाहेर फिरायचंय. आता नको.
रायबागतच करायची ना सेम.
4 वाजता बाहेर नेऊन बांधायचे.
आणि आमच्या डोक्यात एक आहे सांगायचं राहिलं, राधाला आम्ही अशी तयार करणार आहे, अशी म्हणजे प्रदर्शनमध्ये असतील का नाही माहिती का नेते ती तसं आमच्या डोक्यात आलाय.
होय, गाई तसं आमच्या म्हणजे.
खरं आता बारकी अजून जेव्हा दूध प्याज कमी येईल.
आणि हाय हे जे आपले डॉक्टर आहेत ना आत्ता रायबाचे, त्यांच्याकडूनच ट्रीटमेंट, म्हणजे त्यांच्या सल्ल्यानुसार जायचं, कारण त्यांना खिल्लारमधलं छान समजते.
हो, राधाची करामत CCTVत आपण काल बघितल्या.
काल बघितलेली.
मी किती वाजता आलो? 11 वाजता ना राधा बांधा आता.
होय. बाजाचा म्हणजे एवढा राधावर जीव आहे की बास.
हे बघ की भाज्याच कलर बघ, लाल दिसते की डोकं दिसते की त्यात लाल?
होय, काल. नाही.
नाही दिसत?
हा, दिसते दिसते, पिंक कलर कालला.
हे लाल केस गेले का आहे का?
हो.
तर मी आले आले म्हणून आयुष्यभर म्हणून भाज्या चाटून चाटून केस घालू का, तर ते भाज्याचं ते शिंगाला कलर दिला का होते वन डे कलर तो लागला हो.
तीच लागलाय वन डे कलरचा. आणि बाजा आता ही करायला लागलाय, म्हणजे त्याला राग काय खुळीच आहे.
अरे इकडे इकडे. खरं इथं महिना पण झालेला नाही ना अजून.
नाही, होय, महिना व्हायचंय.
हा, वन समोर वन समोर.
काकत बसत्या का?
ऐकत ऐकत करते का सोडा गेलं का नाही तर डोसले देते त्याला, त्याला कसे डोसले देते तसं.
बाजा.
ए भाज्या का बाबा तिकडे आपल्या याकडे बाबा रायबाकडे बाबा
रायबा दिसतोय, रायबा आलाय. रायबा बघा येते आपल्याला, आपण इकडे आहे का?
भाज्या.
ओ, बाजाचं जरासं रंग बदलले तसं त्याचं गुण बदलले, भीती वाटते.
भीती वाटते हो.
आता जरा रागानं बघायला लागलाय पहिल्यापेक्षा.
नाही काय कळे ना, कधी कधी अंगावर येतोय.
रात्री कसं करत होतं तुम्हाला राधाला घेऊन जाताना?
रात्री तर राधाला घेऊन जाताना चिडल्याला तिला ह्याला जवळ राधा पाहिजे होती.
चिडला होता. राधाला चाटत बसते.
केवढा बाजी उंची दिसते होती, नुसता भरला म्हणजे तर कसला दिसणार आहे बैल माहिती का?
तेच की. बाजा लय शांत आहे, देतो हातला.
घेऊया काय आपण?
मग आपण मागतोयच की, देत नाहीत, त्याला काय करायचं?
आम्हाला जर बाज्या ह्याने दिला तर बाज्या एका महिन्यातून बाज्या ओळखणार नाही एका महिन्यात, कारण की चकाकणारच नुसता असा आठवड्याला धुणार,
ह्यो बाजा आहे का कोण आहे, ह्यो बाजा आहे का कोण आहे असं होणार. <laughs> तर आम्ही बऱ्याच वेळा म्हणजे ह्यांनी बोलतात तसं घेऊया का, आम्ही बऱ्याच वेळा बाजा मागितलाय,
कारण की आपल्याच दावणीला आहे, त्यामुळे मग ते घेऊया का आपण, तर ती काय द्यायला तयार नाही ते,
तयार नाहीत असा विषय आहे. पण मिळालाच तर लय बरं होईल.
कारण त्याला पण सवय लागल्या. म्हणजे साहेबाची साहेब म्हणजे भाऊ, भावाला साहेब
भाऊ हो, म्हणजे आमच्या भाऊजींची आणि ह्यांच्या बंधुराजांची.
त्याला पण काय करत नाही.
होय
मागचं खरं साहेब ते तयार होईना झाली, शेवटी त्यांची इच्छा मला काही ते.
होय, मालक आहेत त्यांची इच्छा, आपण कुणा जबरदस्ती करू शकत नाही.
आणि ह्या मॅडमची जरा लक्षणे वेगळी वाटते, चेहरा कसा झाला
ह्या लवकरच आई होऊ शकतायत.
आई होऊ शकते लवकर. हे बघा गप्पा देते <laughs> एवढे गप नसते त्या. सपोर्ट सिस्टीम बघा, सपोर्ट सिस्टीम आईला आई
सारख्या इकडं तिकडं. मम्मी बसल्या पाठीला पाठ, आई जवळ बसल्या, आई समजवत्या होईल का सगळं नीट.
तिला काय झाली फुसफुस फुसफुस करत
खाद्य खाते त्या बरंच. रागात आल्या बरं का ही त्यांची मम्मी जरा.
ही त्या ती कुठं गेला त्यो आणि ही ती काय त्यांना तिघात मध्ये ते शांत आहे.
ही ना
एक नंबर आगाव हे, दोन नंबर ते दोन नंबर आगाव नाही, ते काय तू वाटत उठतच नाही, असं ढकला लागतं पायानं साईडला सर म्हणून, मग तो साईडला सर.
मम्मीचा गाव आहे आणि हा नाही. दुर्गाला कुठली शिर्डी मारते, ही मारत्या मुठ्ठी.
तीच की पलीकडची नका
अहो हे ना जास्त खाद्य खाल्लं हिनं.
खाद्य नाही
खाद्यच खाल्लंय, भुसकर खाल्लंय बाजू.
हे कांद्या बुसकाट खोलीतलं. रायबा शेठ, रायबा शेठ आपले फ्रेश झाले, त्यामुळे आता टेन्शन गेले.
रायबा रायबा बघा की इथं आल्यावर खरंच वेगळा दिसतोय बाबा. धरा धरा.
आणि भरपूर कमेंट येते त्या की भाज्याच म्हणतोय रायबाला जास्त गोंधळू नका, रायबा शांत येईल शांत येईल.
रायबाला गोंजरू नका, रायबाला गोंजरू.
खरंच खोंडाला जास्त गोंजारलं की शांत येतो काय खोंड? कमेंटमध्ये नक्की सांगा आम्हाला.
पण असं असायला तुमच्याजवळ कसं असतो, बाहेर गेल्यावर कसं असतो,
होय, आता ह्या ठिकाणी दुसरं जर गोंधळा कोण आलं तर गडी गप उभा राहत.
हात लावून देतच नाही.
आता बघ तू गोंजारतेस, आता मी तिथं आलो बघायचं काय करतोय ते.
हा,
हां हां,
आणि रायबा म्हणजे असं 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 तोंडाला तोंड लावतो. असं आला का नाही माझ्याजवळ की रिलॅक्स होतो, रिलॅक्स. पिल्लू पिल्लू कुठं पण नसते बा, तिथं चल, चल तुझ्या जाग्यावर.
ये इकडे इकडे.
अहो तिथं बसायला बघायला लागले, चल मागं, चल तुझ्या जाग्यावर, चल जागा.
आणि एक वैशिष्ट्य आहे, ही जर मालकीन बाई त्याला गोंजरायला लागली का नाही, साहेबांचं एक टार्गेट असते बसायचं खाली.
ओ बाबा,
हां, हे बघा असं करतो.
चल तुझ्या जाग्यावर, चल बाळा तुझ्या.
पक्कू शेट आपले तर पहिले होते कामाला 10 वर्ष, आज त्यासनी वैरण काढायला सांगितलेली, ते वैरणी बरोबर त्यांनी काय केलं बघा जुगाड. काय होई
ही गळ बनवलाय माशासाठी, घरीच बनवलाय.
बर.
त्याला दोन असं गळ केले तयार.
हां
आणि आपण जसं विकत आणतो का नाही छडी, तशी छडी घरात तयार केली.
हां,
आणि ती केली कशी बघा,
कशी एवढं टॅलेंट.
एवढी टॅलेंट म्हणजे ती आपण युट्यूबवर बघूनच केली.
युट्यूबवरच बघून केले.
युट्यूबवर बघून केली, पण आपल्याला ती सतत जमली आहे चांगली.
<laughs>
आणि मासे पकडायची चांगली एक नंबरमध्ये छडी झाली आहे तयार. तरी असे सोडायचे ह्याला, इथं दोन तारा बांधले त्याला, या दोन तारा केले तिथं, म्हणजे अंगल हुकासारखं केलंय.
हां हां,
आणि नंतर त्याला इथं तंगूस बांधलेला आहे असं गुंडाळ्याला.
असं तंगूस गुंडाळी दिले का?
हा हा गुंडाळ्याला आहे.
हां
आणि यातनं हे सोडायचं आहे, आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं सगळं आपण यातनं घेऊ शकतोय.
हां, शेत पाय पाहिजे काय चिकटीमध्ये आत?
हा, यात पाईप आहे त्या या बारीक चिकटीमध्ये पाईप आहे त्या, आपल्याला पाहिजे तेवढा तंगूस आपण असा घेऊ शकतो, असा घेऊ शकतो हा वडून.
हां, त्यातनं उडवलं काय
आणि
आणि याच्यात आपल्याला 3-4 किलोपर्यंत मासा पडू शकतोय त्या छडीला, 4 किलोपर्यंत मासा पडू शकतो.
3-4 किलो पर्यंत. बरं मला एक सांगा,
श्रावण ब्रिवण काय हाय का नाही
श्रावण
मुक्या जनावरांना कशाला मारताय? आम्ही पण खात होतो खरं, बंद केले, 1.5 वर्ष झाले
बंद केलंय.
सगळं बंद केले.
खाणं शेवटी कसं आहे, खाणाऱ्या माणसाला कोण अडवू शकत नाही.
ते पण आहे तुमची इच्छा.
ते पण आहे म्हणा, तुम्हाला अडवून आम्हाला पाप लागायचं आणि.
होय,
होय, तुमचा आत्मा आम्हाला श्राप देईल.
होय,
सब काय होतंय,
गळ लागला
तर साहेबांचं डोकं बघा किती चालतंय.
गळ लागल बाळा. पक्का भाऊ शिकला असतं.
आमची वैरण तेवढी काढून द्या आणि मग जावा कुठं जायचं तिकडं.
तुमच्या राबाला करतो
रायबानं होय 4 आहे ती. रायबा शेट काय करतील?
रायबा, रायबाची मम्मी, रायबा खरंच फुलायलाय.
असे वैरण खाल्ल्यावर
त्याच्या डोळ्यात बघा किती चेंज दिसायला लागला. त्याला वाटत होतं की मला कुठे दुसरीकडे जा. तर बारामतीच्या सुद्धा एक मॅडम आहेत, त्या ॲडव्होकेट आहेत आणि त्या सुद्धा आपले व्हिडिओ बघतात. आणि आम्हाला असं कधी कधी कळत नाही ना की ताई आहेत का दादा आहेत, मग आम्ही अशी कमेंट वाचतो आणि लगेच रिप्लाय देऊन टाकतो. कारण कसं तुम्ही आम्हाला म्हणजे एवढं कमेंटद्वारे सांगताय, माहिती देताय, काही विचारताय, तर त्याचा आम्हाला उत्तर देणं सुद्धा तेवढंच महत्त्वाचं वाटतं. त्यामुळे आम्ही प्रत्येक कमेंटला उत्तर देण्याचा प्रयत्न करतोच करतो आणि देतो सुद्धा. तर त्या म्हणजे असं बोललं की सुद्धा ताई म्हणतात की आम्ही दादा नाही, आम्ही ताई आहे. मग आम्हाला समजतं की लेडीज सुद्धा आपले व्हिडिओ बघतात. तर काल एका दादांनी कमेंट केलेली, रायबा लवकर बरा होईल, देवाला मी दिवा लावलाय, किंग मथुर 101 रायबा,
नाव काय?
1001 रायबा.
हो का ही कमेंट?
ते नाही का नाव?
नाव नाही ना मग ते आता.
चिन मडेश काय तर नाव आहे त्यांचं.
हा, चिन मडेश असं समजेना झाले, कारण आता कसं इथं ईमेल आयडीचं नाव पडले.
हां,
तर अशा प्रकारे आणि त्याला लाईक सुद्धा 13 आलेले आहेत. आणि त्याच्याबरोबर इतक्या कमेंट म्हणजे एवढ्या भरपूर मोठे आहेत. दादा वहिनी रायबाला खूप जीव लावता तुम्ही, काय होणार नाही. आणि ह्या सगळ्या कालच्या व्हिडिओच्या कमेंट आहेत, सगळ्या कमेंट आहेत त्या कालच्या व्हिडिओच्या कमेंट आहेत.
हळू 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 हळू.
आणि म्हणजे एक असं म्हणायला गेलं तर सगळेच दादा आहेत, कारण एका दादांनी मला म्हणजे सकाळी कमेंट आलेली, हा नाही नाही, एका दादांनी सकाळी कमेंट केलेली की ताई तुम्ही चष्मा लावल्यानंतर छान दिसता, ताई म्हणून छान दिसता म्हटल्यानंतर आणि म्हणलेत की राग येऊन देऊ नका.
ताई पण आहे त्या, ताई पण आहे त्या भरपूर.
अरे जास्त काय बहिणीला पण कॉम्प्लिमेंट देतात ना, तशीच दिली म्हणून आम्ही समजून घेतो, असं काय नाही. आणि आपली खरंच युट्यूब फॅमिली खूप चांगली, सभ्य आणि सुशिक्षित आहे.
होय,
आम्हाला आवडतं कमेंटला उत्तर द्यायला, कमेंट कधी सुद्धा निगेटिव्ह वगैरे येतच नाही.
कारण कधी कधी येते त्या रायबा काय काय पळणार नाही वगैरे, फ्लॉप असू दे, पळा नाही पळाला पळा काय आता किती वेळा सांगायचं नाही.
पळणार नाही, फ्लॉप आहे. होय, काय नाही आपलं आपल्याला.
रायबा शेट इथंच राहणार शेवटपर्यंत, पळवू दे नाही पळू दे.
होय,
नाही काय काय कशी असते, नाही पळाले लगेच बाजार.
तसं आम्ही काही करणार नाही, आमचा रायबा जीव आहे जीव.
हां,
आम्ही आपल्या फॅमिलीसाठी आपली फॅमिली हेच केला. आणि वैशिष्ट्य रायबाचं की एरवी कसं बैल मैदानावर पळल्यावर गट पास करल्यावर त्याचं नाव होतं, पण रायबा जन्माला आलाय तसं त्याचं नाव झालंय.
फॅमिलीला पण. होय,
वैशिष्ट्यच म्हणजे वेगळंच वाटतं आम्हाला पण, नवल वाटतं.
तरी आपण 100% देणारच आहे त्या क्षेत्रात पळण्याच्या.
होय होय होय.
तसं नाही की पळाला नाही पळाला
आणि आता रायबा आजार आहे तरी आम्हालाच असं करमना झालंय, तरी डॉक्टर सांगतायत की नाही काय नाही काय नाही.
नाही. आता आज झालं, आता उद्या तरी पाकच क्लिअर होती.
आज तुम्हाला लागलंय की करायला
मारले केलं उद्घाटन माझं, दिसते का इथं?
केलं?
सकाळी व्हिडिओ केलेला बरोबर आहे का?
हो.
आता आलो किती वाजता? 2 वाजले असतील.
होय, 2 वाजलेत.
आता 2 वाजले आणि त्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलेलं की भाज्या आपण मागतोय, भाज्या आपण मागतोय, भाज्या ते काही देणार म्हणजे त्यासनी पण द्यायचं आहे भाज्या, तर ते बजेटमध्ये बसत नव्हतं. मग शेवटी आपण घरात गेलो म्हणजे मी चर्चा केली, शेवटी म्हणजे एकच आकडा बोलायचा भाज्याला आता त्यासनी जाऊन तिथं मित्रांच्या जवळ. मग त्याच्यावर जर लय बोलायला लागली तर मग काय कॅन्सलच. मग आता त्यासनी एकच आकडा बोललो. मग शेवटी ती काय म्हणले, ते कुठं लोकांना द्यायचा आहे भाज्या, आपल्यालाच द्यायचा, आपल्याच घरात द्यायचा आहे आणि आपल्या डोळ्यापुढेच असणार आहे कायम, कारण की रायबामुळे.
हो होय.
मग भाज्याचा व्यवहार झालेला आहे, बोला फुलाला गाठ झालेली आहे. कारण की मागाशी बायको बोललेलीच की ते आम्ही मागतोय करते काय देणार ते आम्ही मागतोय.
आणि मी असं पण म्हणलेले की कमेंटमध्ये सांगा रणजित भाऊजी, अमोल भाऊजी, सोन्या भाऊजी, सतीश भाऊजी ह्यांना आम्हाला द्यायला बाजा.
हा हा, आणि म्हणजे रायबाचं पाय गुण बघितलंस का, आपण असं बोललो आणि आजच व्यवहार झाला.
होय होय
आणि बाजाची आता एका महिन्यानंतर आपल्या बाजा शेटची तब्येत बघायची नुसती. मग रायबा <laughs> लय गे मुख्य मुख्य जनावर लय प्रेम असते.
होय होय.
आता एका महिन्यानं बाजा शेट बघायचा नुसता कसा दिसतोय आपला,
आम्ही तर भिऊ नाही बाबा बाजाला, भीतीच वाटते.
का माहिती आहे का? आता त्यांचं सांगायला राहिलं म्हणजे त्यांचं लक्ष का लागत नव्हतं ते चौघांचं. आता सतीश आहे, सतीशची आहे मोठी गाडी, त्याला असते ती भाडी वगैरे, त्याचं म्हणजे जास्त लक्ष लागत नाही. किंवा रणजित आहे, त्याचं गॅरेज आहे बुलेटचं, मग त्याला फक्त बुलेटचं गॅरेज आहे, मग त्याला बुलेटचे काम म्हणजे आता माहितीच आहे सगळ्याच. एक गाडी दिवस जातो.
एक गाडी घेतली की दिवस जातो एका गाडीला.
आता अमित म्हणजे सोन्या, सोन्या तेव्हा आहे फायनान्समध्ये मॅनेजर, त्याला सारखी त्याचं चालू असते बाहेर दौरं. आणि अमोल आहे त्याच्या रिक्षा, काय झालं?
उठायला लागलाय हो बाजा.
उठायला लागलेला गोंधळ होतोय. आम्हाला त्याच्या रिक्षा, त्यामुळं त्याला पण भाडी वगैरे आली की मग ते जरा मग याच्यावर लक्ष लागत नाही. मग आता ह्यो वैयक्तिक म्हणजे आता खरं सांगायचं ह्यो बाजा आपल्यात आणि आमच्या घरा शेजारीच एक आहे बापू, आम्ही दोघांनी घेतलेला आहे. मग आता कुठं बांधायचा वगैरे ते पुढल्या व्हिडिओ तुम्हाला कळेलच. हा
होय, ते स्पष्ट म्हणजे सगळं सांगणार की आपला बाजा कुठं असणार आहे, काय असणार आहे आपला.
हा आता बाजा आपला. आणि प्रत्येक कमेंटमध्ये म्हणत होतो की मित्रांचा बाजा आहे, मित्रांचा बाजा आहे, त्यांच्या तिथं बांधायला जागा नव्हती, मग तिथं बांधत होते.
पण आता कसं आणि तरी सुद्धा आपण आपल्या बाजासारखं जपले त्याला, वैरण वगैरे
आता बघा हे सगळं म्हणजे जे आपण त्याच वैरण टाकतो तेच ह्याला वैरण टाकतो सगळं.
खाद्य पण चारत होती ती पण ह्यांचं मित्र खाद्य वगैरे आणून द्यायचीत.
आता खात ते द्यायचे.
हो.
शेवटी आता हे बाजी शेट आमचे झालेले आहेत. बाजीराव बाजू आहे बाजू. आता बघ हे सगळं आता दिसते का नाही, सगळं जाणार त्याच्या अंगाला मळ वगैरे धुवून
होय, आज स्वच्छ करायचंय पण उद्या
आता मूर्त बघायचा छानपैकी पूजन करायचं.
पूजन करायचं.
माझ्या आज वैरण मस्तपैकी तुला छान छान. आणि कमेंटमध्ये नक्की सांगा कसं वाटलं, कारण की माझ्या तर आता एक 2-3 व्हिडिओ आहे ती पळालेला अड्ड्यातलं, ते पण तुमच्याबरोबर शेअर करतो त्यांच्याकडे व्हिडिओ घेऊन.
बाजा घेतलेलं तुम्हाला कसं वाटलंय ते, ते पण तुमच्या बरोबर शेअर करतो पुढच्या व्हिडिओमध्ये.
त्यानं म्हणजे गट वगैरे पास केलेलं आहेत व्हिडिओ आपल्याकडे. आणि बाजा खरं सांगू का, जेव्हा इथं बांधायच्या आधीच जेव्हा ते पहिला फेरा गट पास केला ना तेव्हाच मी माग लागलेलो त्यात आहे का, तर ती नाही म्हटली. शेवटी बाजा आपल्या दावणीला आलेला आहे रायबा शेठच्या जोडीला बाजा शेठ.
होय, बाजा शेट
बाजा आता सासर सासर का माहिती का, बाजा लय नावाची बैल.
बाजाचा पण सासर सासर नंबर आहेत काय?
हा लय
मग एकच नंबर देऊन चालतंय,
हो, रायबा सासर सासर, बाजा सासर सासर.
असं चालतंय ना?
हा बाजा रे, बाजाला नवीन दावी वगैरे आता मस्तपैकी. मुख्या जनावरांना जेवढा जीव लावल तेवढा ते आपल्याला जीव लावत. चला बाजा येतो परत रायबा शेटला आता.
आता काय म्हणा, मी इथनं हलत नाही. तुम्ही आता इथनं हलत नाही सोडा.
हो इथं काय लागले बाजाला?
आज सगळं दिसायला लागले.
मॅडम कसं वाटतंय बाजा आता आपला झालाय, आपला म्हणजे आता आपला हक्काचा झालाय.
होय, तसं तुम्ही ज्यावेळेस बोललेला की मागच्या आठवड्यात बाजार नेणार आहेत विकायला, मग त्यावेळेस मला इतकं वाईट वाटलं होतं आणि असं वाटत होतं की तिकडे विकण्यापेक्षा काय होईल आपल्यालाच दिला तर, कारण आपण जसा इथं आलाय तसं मागतोय, भाऊजींचा पण ह्याच्यावर जीव आहे.
हा होय,
तर मग एक वाटायचं की नको बाजा कुणीकडे जायला, इथंच असू दे, इथंच असू दे.
आता जवळजवळ मला ते 2 महिने येत आहे, 2 अडीच, होय अडीच ते
2-4 महिने झालं. नाही नाही, पाऊस चालू जून मध्ये आलाय, जून जुलै ऑगस्ट 3 महिने झालं.
हां मग 3 महिने झाले साहेब. म्हणजे आपल्या नशिबात आहे की शा दावणीला थांबलाय आणि इथंच थांबणार.
<laughs> हो,
हे बाज्या फक्त महाराज नाही आधी सांगतो,
तर हा बाजा
जसं रायबावर आपल्या प्रेम करताय तसं बाजावरही प्रेम करा.
होय, हळूहळू आता बाजा पण आपण आणू.
आणि नाही भरपूर कमेंट येत होते की काय काय की बाजा तुम्ही घ्या, बाजात पण तू
आणि बाजा विषयी माहिती सांगा, बाजाचं म्हणजे मागचा पास्ट सांगा की नक्की त्यानं भूतकाळात काय केलंय, त्यानं कोणतं मैदान काय वगैरे वगैरे.
हां
तर सगळं पुढे पुढे तुमच्या बरोबर आता शेअर होत जाईल. म्हणजे म्हणायचं की रायबाच्या आपल्या पायगुणच खरंच सगळे.
होय
आणि कमेंटचं तर एवढं पॉझिटिव्ह म्हणजे इफेक्ट आहे ना, काय सांगायचं तुम्हाला, की प्रत्येक जण म्हणायचं की रायबाला अजून एक जोड घ्या, रायबाला जोड घ्या, रायबाला जोड घ्या.
होय
आणि खरंच जोड आली घरात.
आलेली आहे जोड.
आणि येऊन आधीच बसलेली 3 महिने. फक्त ती लक्षात आलं नाही.
3 महिने फक्त कसं असतंय ते हां होत नाहीत.
योग आल्याशिवाय, वेळ आल्याशिवाय त्या गोष्टी होत नाहीत. जसं की आपलं युट्यूब 3 वर्ष 3 महिने.
यूट्यूब
<laughs>
3 वर्ष 3 महिने. बाज्या मला तर इतकं भारी वाटतं बाज्या. मला पहिल्यापासून वाटत होतं की बाज्या आपल्याला पाहिजे. खरं मी मागत होतो त्यासनी, तर ती व्यवहारात.
आपल्याला पाहिजे. शेवटी कसं आहे, त्यांना पण वाटलं की आपण हँडल करू शकतोय, पण त्यांच्या मागचा वाढता व्याप असल्यामुळं त्यांना ते जमत नव्हतं.
हां, आणि आपण कसं हँडल करतोय सांग,
आपण काय आपली शेती आहे आणि
कारण की आम्ही शेतकरीच आहे, आम्ही पडीकच असतोय शेडात, रानात, इकडे तिकडे.
रानात वगैरे. आणि कसं पहिलं म्हणजे ह्यांनी यायचं तिथं शेडमध्ये, पण एवढं मन लावून वगैरे असं नाही, एवढं नसायचं.
हां, एवढं नसायचं जसं Rayba.
पण जसा रायबाचा जन्म झालाय आणि वैशिष्ट्य पहिल्या दिवशी ह्यांनीच यावं का त्याला बघायला.
हां
घरात भाऊजी कुठं तर गावाला गेलेले, मागच्या व्हिडिओमध्ये का सांगितलंय, आणि ह्यांनीच स्टार्टिंगला इथं आलेत. तर मग पहिली सावली म्हणते ते ह्यांचीच पडल्या रायबावर.
होय, तुमचे नवीन घरात 3 महिने झाले आधीच आगमन झाले.
बाज झाले, पण आता नवीन चला
आता खरं खरं हक्काचं आगमन आहे तुमचं. तुमचा हक्क आहे तुमचा, आमचा हक्क नाही. तुझा हक्क आहे आता बाळा. Rayba Rayba नो बाज्या शेठ. <laughs> Rayba शेठ बघा.
आता ही करूया. आता बाजाला घरी आणून पूजन करू, नाही इथंच करूया, इथंच करायचं.
होय चालतंय, चला.
तर आता साहेब पण आपले कव्हर व्हायला लागलेत. वैशिष्ट्य साहेबांचं तिकंड सोडलं इकडे आणल्यावर क्लिअर.
जागा बदलली की झाली क्लिअरच.
पिल्ल्याचा जीव बसलाय हो इथं. तर आपली ही म्हणजे आपला नवीन मेंबर आलेला आहे घरी. जे वाटत होतं की आपलाच व्हावा, तर फायनली हा आपला झालेला आहे बाजा.
नवीन खरेदी. हां
तर चला बाजा घेतला आपण, कसं वाटतंय ते कमेंटमध्ये नक्की सांगा.
ओके Rayba कर.
आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि Rayba शेठ आता व्यवस्थित आहेत
धन्यवाद. हो, Rayba शेटची काही काळजी करू नका.
तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने. चला बाज्या टाटा.
चला.